महाराष्ट्रात महायुतीची सरशी, महायुतीला 27 ते 32 जागा मिळणार. महाविकास आघाडीला 15 ते 20 जागा. पुढारी न्यूजचा महापोल. बारामतीचा गड राखण्यात शरद पवारांना अपयश येण्याची शक्यता, तर साताऱ्याचा गडही हातून जाणार. पुढारी एक्झिट पोलचा अंदाज. पुढारी एक्झिट पोलनुसार भाजपा नागपूर, जालन्यात विजयाचा झेंडा रोवणार. भाजपचा गड काबीज करण्यात काँग्रेसला अपयश यायची शक्यता. चंद्रपुरात पोलनुसार सुधीर मुनगंटीवारांना धक्का बसण्याचा अंदाज. कोल्हापुरात शाहू छत्रपती आघाडी घेण्याची शक्यता, तर रत्नागिरी सिंधुदुर्गात नारायण राणे ठाकरेंना धक्का देण्याचा अंदाज. बीडमधून पंकजा मुंडे आघाडी घेणार, पुढारी एक्झिट पोलचा अंदाज. उत्तर मुंबईत पियुष गोयल जिंकण्याचा अंदाज. पोलनुसार उत्तर मुंबईत भाजपचं कमळ फुलणार, तर कल्याणचा गड राखण्यात शिंदेना यश मिळण्याची शक्यता. इंडिया आघाडीची बैठक संपली. इंडिया आघाडीच्या 295 पेक्षा अधिक जागा निवडून येतील. बैठकीनंतर खरगेंचा दावा.